नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात वर्षभरातील सर्वच महिने अतिशय विशेष असे म्हटले जातात. प्रत्येक महिन्यात कोणत्या ना कोणत्या देवतेचे पूजन केले जाते आणि कुठल्या ना कुठल्या देवतेला प्रत्येक महिना हा समर्पित मानला जातो. तसे पाहता मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यांसाठी विशेष खास असा म्हटला जातो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत हे सुख समृद्धीकारक ठरते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत, त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थातच दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने या महिन्याला विशेष महत्त्व आहे. या उत्सवाच्या अनुषंगाने वातावरणात चैतन्य संचारते. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेचे पूजन करून बऱ्याच स्त्रिया उपवास करतात. लक्ष्मी मातेची पूजा आराधना करून कथेचे पठण करतात. विधिवत गुरुवारचे पूजन करून शेवटच्या गुरुवारी उद्यापनही करतात. असे म्हटले जाते की ज्या कोणी स्त्रिया हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करतात त्यांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यांच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. व्रतकर्त्याच्या घरी सुख शांती नांदून त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी या व्रताला महत्त्वाचे मानले जाते. मनोभावे आणि विश्वासाने हे व्रत केल्याने नक्कीच व्रताची फलश्रुती मिळत असते. महालक्ष्मी माता कुटुंबावर आणि आपल्यावर सदोदित कृपा करते. या वर्षातील मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार असणार आहेत, व्रताची सुरुवात आणि व्रताचे उद्यापन कसे करावे, त्यांचे कुठले नियम पाळावेत, त्याचबरोबर जर तुम्ही पहिल्यांदाच हे व्रत करत असाल तर कुठल्या पद्धतीने करावेत, उपवास कधी करावा, या सर्व गोष्टींची विधिवत माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. तही आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर सुद्धा करा. यंदा दोन हजार चोवीसमध्ये दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मार्गशीर्ष हा परमपवित्र मानला जाणारा महिना असणार आहे. तर या मार्गशीर्ष महिन्याच्या कालावधीत गुरुवारचे व्रत विशेष मानले जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आलेले असून प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी मातेचं विधिवत पूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक वर्षी कधी चार गुरुवार तर कधी पाच गुरुवार या पद्धतीने मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आल्याचे पाहायला मिळते. यंदा दोन हजार चोवीसमध्ये पहिला गुरुवार असणार आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला, दुसरा गुरुवार आहे बारा डिसेंबरला, तिसरा गुरुवार असणार आहे एकोणावीस डिसेंबरला आणि चौथा गुरुवार असणार आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला. प्रत्येक धार्मिक व्रतांसोबतच मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतालाही धार्मिक महत्त्व असल्याचे म्हटले जाते. या लक्ष्मी व्रताची प्रमुख देवता श्री हरी विष्णू असून त्यांच्यासोबत महालक्ष्मी आहेत.
या व्रताचे काही नियम देखील आहेत. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी केले जाते. हे व्रत कोणीही म्हणजेच कन्या, पुरुष, महिला करू शकतात. व्रत करणाऱ्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्यास्तापर्यंत कांदा, लसूण तसेच मांसाहार आणि कुठल्याही प्रकारचा तामसी आहार वर्ज्य करावा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अर्थातच पूर्ण महिनाभरच मांसाहार करू नये. कुठल्याही प्रकारचा तामसी आहार देखील घेऊ नये. व्रत करणाऱ्या स्त्रीने केवळ दूध, फळांचे सेवन करावे आणि आपल्या कुटुंबासोबत फलाहाराचे रात्री भोजन करावे. पूजा करताना, कहाणी वाचताना मन शांत तसेच प्रसन्न असावे. या व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. पूजा करण्यात जर आपण असमर्थ असाल तर एखाद्या इतर व्यक्तीकडून किंवा आपल्या कुटुंबातील कुणाही व्यक्तीकडून भक्तिभावाने पूजन करून घेता येते. जर एखाद्या व्रतकर्त्याला अडचण असेल, व्रत करणाऱ्या एखाद्या महिलेला अडचण आली असेल तर अशा वेळेस कुटुंबातील इतर व्यक्तीकडूनही आपण हे व्रत भक्तिभावाने पूजन करून घेऊ शकतो. मात्र उपवास व्रतकर्त्याला स्वतःला करायचा आहे. धनसंपत्ती प्राप्तीसाठी पुरुष देखील हे व्रत करू शकतात. लक्ष्मी महात्म्याचा पाठही वाचन करू शकतात. या दिवशी स्त्रियांनी उपवास करून लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करावी, कथेचे पठण करावे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. पूजा मांडणी कशी करावी, व्रत कसे करावे याबद्दल पुढचा व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. या व्रतकर्त्याने सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ धूत वस्त्र परिधान करावेत. व्रतकर्त्याने पूजेला बसल्यानंतर व्रताचा विधिवत संकल्प करावा. अंगणात व पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं देखील अवश्य काढावीत. यानंतर लक्ष्मी मातेचे आसन तयार करावे. त्यासाठी एक पाट किंवा चौरंग मांडून त्यावर सर्वप्रथम कलश स्थापन करावा. गणपती बाप्पांची पूजा करावी. त्यानंतर लक्ष्मी मातेचे पूजन करावे. कलशाला हळदी कुंकू अक्षता वाहून कलशात एक दुर्वा, नाणं आणि सुपारी टाकावी. विड्याची पाच पानं किंवा आंब्याचे डहाळे अथवा पंचपल्लव ज्याला आपण म्हणतो ते मिळत असतील तर ते कलशात टाकावेत. त्यावर एक नारळ ठेवावा. चौरंगावरती श्री लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्र स्थापन करावे. कलशाच्या समोर विडा ठेवावा, ज्यात खारीक, बदाम, सुपारी आणि दक्षिणा असावी. सोबतच गुळ खोबरे नैवेद्याला अवश्य ठेवावे. लक्ष्मी मातेचे विधिवत पूजन करून नैवेद्य अर्पण करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ माता लक्ष्मीला अर्पण केले जातात. प्रत्येक गुरुवारी या पद्धतीने वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने लक्ष्मी मातेची कृपा शीघ्र अतिशीघ्र प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा लक्ष्मी मातेचे पूजन करावे आणि दिवा संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीचे पूजन करून दिवा लावावा. घराबाहेर आणि अंगणात दोन्हीही ठिकाणी दिवे अवश्य लावावेत. पूजेनंतर प्रसाद वाटून घ्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार हे याच पद्धतीने व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या पाच, सात, नऊ सवाष्ण बोलावून त्यांना महालक्ष्मी व्रताचे एक पुस्तक व रुपयाचे नाणे, हळदी कुंकू द्यावे. त्यांचे पूजन करावे. मनातील इच्छा प्रकट करून प्रार्थना करावी. संध्याकाळी देवीची आराधना करून आरती करावी, नैवेद्य करावा. गायीसाठी नैवेद्य काढून ठेवावा. कुटुंबासह आनंदाने भोजन करावे. दुसऱ्या दिवशी कलशातील पाणी थोडेसे घरात शिंपडून उरलेले पाणी तुळशीला घालावे. निर्माल्य विसर्जित करावे. या पद्धतीने चारही गुरुवार विधिवत महालक्ष्मी मातेची सेवा, आराधना, उपासना करावी. शेवटच्या गुरुवारी आधी सांगितल्याप्रमाणे पाच सात सवाष्णा कुमारिका बोलावून हळदी कुंकू देऊन त्यांचा मानसन्मान करावा. पूजेची कहाणी व आरती शेवटच्या दिवशी संध्याकाळी लवकर करून त्यानंतर उद्यापन करता येते. सर्व पूजा करून संध्याकाळी देवीची आरती झाल्यानंतर देवीला शक्य झाल्यास शेवटच्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य करावा किंवा शक्य नसेल तर जे काही तुम्ही गोडधोड बनवत असाल तो नैवेद्य दिला तरी हरकत नाही. तसेच पूजेत ज्या काही उणीवा राहिल्या असल्यास, चुका झाल्या असल्यास क्षमा प्रार्थना करून विनंती करावी. देवीला विनंती करताना व्रतकर्त्याने आमच्या कुटुंबावर कृपादृष्टी कायम राहून पुढच्या वर्षी पुन्हा परत या, या पद्धतीने व्रत करण्याचा संकल्प करावा व कलश जागेवरून हलवून घ्यावा. विधिवत पूजन करून देवीला निरोप द्यावा. देवीला निरोप देताना अष्टलक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टक स्तोत्र अवश्य म्हणावे, ज्यामुळे आपल्या घरात कायम भरभराट राहते. महालक्ष्मी व्रताची महत्त्वाची गोष्ट व्रतकथा वाचन अवश्य करावे. या व्रतकथेमागे असलेली श्रद्धा फार महत्त्वाची आहे. या व्रतकथेतून संपूर्ण व्रताची माहिती सांगितली असून सगळ्यात मोठी शिकवण अर्थातच कुठल्याही गोष्टीचा गर्व न करता संपत्ती, सत्ता यातून निर्माण होणारा गर्व व्यक्तीला चुकीच्या मार्गावर नेतो आणि म्हणूनच व्रतकर्त्याने विधिवत व्रतपूजन केल्याने व्यक्तीला समाधान, शांती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. लक्ष्मी मातेची कृपा कायम राहते. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असलेल्या शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी असल्याने या दिवशी ज्यांना कोणाला एकादशीचे व्रत असेल अशा व्यक्तींनी या दिवशी संध्याकाळी विधिवत पूजा विधी करून उपवास करावा आणि सत्तावीस तारखेला सकाळी हा उपवास सोडावा.
भगवान श्री हरी विष्णूंचे पूजन महालक्ष्मी शिवाय होत नाही आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्याला अतिशय महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीसोबतच श्री हरी विष्णूंचे देखील पूजन केले जाते. हे व्रत केल्याने घरात सुखशांती आणि समृद्धीची प्राप्ती होते, तसेच लक्ष्मीची कृपा कायम राहते. तर मग कसा वाटला व्हिडिओ आणि आजची माहिती? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.